नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेचा पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की नंदिनी म्हणते की काव्या, मी जीवासाठी वटपौर्णिमेचा व्रत करायला जात आहे आणि वडाची पूजा करायला चाललेले आहे, तू येणार आहेस का? आणि तू का रडत आहे? आणि मला माहिती आहे तू जे काही केलं आहे ते माझ्यासाठी केलेलं आहे आणि त्यामुळे माझ्या मनात तुझ्याबद्दल अजिबात काही राग नाही आहे. मग काव्या म्हणते, अगं ताई, मला माहिती होतं असं काही घडणार आहे, पण तरीसुद्धा मी ते थांबवू शकले नाही. उगाचच वाढदिवसाचा एवढा मोठा घाट आपण घातला होता. तर नंदिनी म्हणते की तू ज्या वेळेला जीवाला टॅटूबद्दल विचारलं आणि म्हणूनच ते एवढे अस्वस्थ झाले होते. खरं तर हा आमचा दोघांचा खाजगी प्रश्न होता, तू कशाला विचारायला गेलीस? तू माझ्या काळजीपोटी त्यांना हे त्या मुलीबद्दल विचारत होते, पण बघितलं ना त्यांच्या माझ्यावरती किती मोठं प्रेम आहे, तर त्यांचं हे सगळं त्यांनी संपूर्णच टाकलेलं आहे. तेव्हा काव्या म्हणते की ताई, माझ्या मनात किती मोठा गिल्ट आहे ते तू समजू शकणार नाही. मग इकडे वसू आत्या पण घरामध्ये मोठा गोंधळ घालते की जसं नंदिनी जीवासाठी व्रत करत आहे तसं काव्याने पण पार्थसाठी व्रत करावं. हे सगळा गोंधळ बघून काव्या पण तयार होते की ताई, मी पण तुझ्यासारखं व्रत करणार आहे. तेव्हा ती पण तयार होते. तेव्हा पण ती कोणासाठी तयार होते, जीवासाठी का पार्थसाठी, हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.